नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अ ताई, कुठून आल्या?
काय करायचं करायचं काय काय करायचं?
बसा, जेवण आणलंय. बसा की, गरम गरम आणलंय, बसा.
तुम्ही कुठं राहता?
इथंच या, हे घ्या. आम्ही मदत करायला आलो ना. हे पाणी. हा,
त्या हातात का
डाळ खिचडी आहे.
मुगाची डाळ टाकून
हा, आवडली ना? हे घ्या पाणी. आता आम्हाला एक फोन आला की एक महिला निराधार अवस्थेमध्ये आहे आणि तिला मदतीची गरज आहे. त्यासाठी आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता त्या महिलेच्या जवळ येऊन पोहोचलेली आहे मंडळी. तर तिला आपण काय मदत करू शकतो हे पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि हा जुना मुंबई पुणे हायवे, महिला कोणत्याही अर्थाने सुरक्षित नाही आहे आणि त्या महिलेला आधार देण्यासाठी की ती इथे का आली हे जाणून घेण्यासाठी आता आपण इथे आलेलो आहोत. माझ्यासोबत आता गिरीश कुलकर्णी सर आहेत आपल्या किनारा वृद्धाश्रमाचे आणि चेतन मुंगे सर आहेत. चला तर मग आपण पाहूयात ती महिला इथं कशामुळे थांबली आहे आणि नक्की तिची काय समस्या आहे. झालं पोटभर खाऊन?
हम्म
आवडली खिचडी?
चांगली होती.
आवडली ना? बरं, आता मला सांगा नाव काय तुमचं?
नावाचं काय करायचं?
अरे मला नाही सांगणार?
हम्म नावाचं काय करायचं?
माझं नाव प्रीती वैद्य. तुमचं नाव काय?
नावाचं काय करायचं?
नाव काय करायचं म्हणजे, अरे आपलं कशासाठी बारसं करतात, नावासाठी करतात की नाही?
मला काय करायचं नावाचं?
बरं मला तरी सांगा,
नावाचं काय
औरंगाबादवरनं का बरं आला तिकडे तुम्ही?
आले अशीच.
सोडून आल्या?
नवरा काय करायचा? नवऱ्याचं काय आहे? आले नवऱ्याला सोडून, म्हणलं तू राहीतच. मी जाते एकटी. तू राही.
मुलगा, मुलं वगैरे आहेत का तुम्हाला?
मुलाचं काय करायचं? मुलं नाही मला.
औरंगाबादवरून पायी कसं शक्य आहे ना एका दिवसात?
बरं, मूळ गाव कोणतं तुमचं? बरं, मला तर सांगा.
मुळगावचं काय करायचं काय करायचं?
मग माझ्या घरी चला. इथं राहण्यापेक्षा तिथं काय वाईट आहे?
दाखवलं मला.
चला तर, आता एवढे छान आपण गप्पा मारतोय. बरं, माझं घर बघा, नंतर आणून सोडते बस. चला, ते चमचा तर द्या, ते पाणी पिऊन घ्या. आता तुम्ही विचारलं ना कशी मी दिसायला, मी सांगितलं की नाही सुंदर आहे म्हणून. मग पावसाळ्याचे दिवस आहेत की नाही, आणि इथे डास चावतात, या गाड्या आहेत, एखाद्या माणसाने येऊन पकडलं काय करणार तुम्ही?
मला कोण पकडेल ताई कोणाला? मी एखाद्याला धरून आपटीन दगडांनी.
अरे असं नसतं. अहो, तुम्हाला सुरक्षित ठिकाणी नेतो आम्ही.
नको बाय, मला सुरक्षित ठिकाणी म्हणलं तर काय मला
किती वेळ झाला आपण प्रयत्न करतोय, नाव विचारतोय, माहिती विचारतोय, पण मला नाही वाटत की ह्या माहिती सांगतील काही.
काय काय काय
हा, मुंबईला मुंबईला हो हो.
हा?
हम्म.
बसा. काय वाटलं की मॅडम मला फोन करा, मी लगेच येतो.
लगेच फोन कर. बस बस. या, नाव सांगा सरांना, मगच आपल्या घरी जाता येत आहे.
हा, नाव सांगा.
मग
नाव सांगितलं नाही तर ना मग मी आपल्या तिथे.
कॅल्क्युलेट घाला.
काय करायचं
अगं मग नाव तुझ्या तिकडं कुठून तू गावाला तिकडे कळवावं लागेल ना आपल्याला.
मला? काय नावाचं करायचं?
नाव सांगा ना, आपल्याला घरी जायचंय ना आमच्या.
बरं, गाव कोणतं? तुला ते घरी नेतील ना मॅडम, मी सोडतो घरी तुला.
नाव नाव सोडा मग मला नावाचं
मग गाव सांग की मला, नाव गाव कसं सांगणार?
लिहावं नाही का लागणार आम्हाला नाव?
नावाचं काय करायचं?
न्यावं लागेल ना मॅडमला पण नाव.
नावाचं काय करायचं?
बसली का? हात घ्या आतमध्ये. आणि आता आपण या महिलेला प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथं घेऊन चाललेलो आहोत. या महिलेच्या प्रवेशासंदर्भात आम्ही अनेक संस्थांना फोन लावले आणि बऱ्याच जणांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण एकाही संस्थेने फोन रिसीव्ह केला नाही. त्यामुळे आम्ही शेवटी प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा यांच्याशी संपर्क साधला. आता रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत. वडगाव मावळचं जे पोलीस स्टेशन आहे त्यांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केले तिथल्या पोलिसांनी. या महिलेला सर्वसामान्य गाडीतून आणणं सोपं नव्हतं आणि ते शक्य पण नव्हतं, त्यामुळे त्यांनी आपल्याला त्यांची गाडी अवेलेबल करून दिली आणि प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा यांनी आपल्याला या महिलेला त्वरित प्रवेश दिला, यासाठी खूप मोठं सहकार्य केले. मानसिक संतुलन बिघडलेलं होतं, त्यामुळे त्या महिलेला मानसोपचाराची खूप गरज होती. आता बरोबर पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि आता आपण त्या महिलेला अगदी सुरक्षित ठिकाणी असं सोडून आलेलो आहोत. प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे अ, त्या महिलेची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. या कार्यामध्ये आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केले ते विशाल सांगळे सरांनी. अ, त्यांनी आपल्याला आतमध्ये जाऊन व्यवस्थित ती सर्व प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मदत केली आणि ह्या मॅडमने तर आपल्याला म्हणजे अगदी त्या महिलेशी बोलण्यापासून, त्यांना इथं पिकअप करण्यापासून ते मेंटल हॉस्पिटलला आतमध्ये जाऊन वॉर्डमध्ये सोडून येईपर्यंतची प्रक्रिया पूर्ण केलेली प्रवेशाची. खरंच आज आपण पोलिसांमधला देव प्रत्यक्ष पाहिला आणि खूप आम्हाला आनंद वाटतोय की यांचं सहकार्य आम्हाला एवढं मोलाचं लाभल्यामुळे त्या महिलेची आपण खूप चांगल्या ठिकाणी व्यवस्था करू शकलो. आता तिच्यावरती छान उपचार होतील आणि ती महिला तिच्या घरी सुखरूपपणे परत पोचेल अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूयात. तुम्हाला दोघांना खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं. धन्यवाद तुम्हाला आणि अ, आमच्या समस्त किनारा परिवारातर्फे खूप खूप आशीर्वाद.